नमस्ते. गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं तं एकदन्तं द्वितीयकं तृतीयं त्रिशृङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं षष्ठं विकटमेव सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथा नवमं बालचन्द्रं तं दशमतो विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशमतो गजाननं द्वादशानि नामानि त्रिसन्ध्यं पठन् नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिं फलं लभेत्. भवेत् शरणं सिद्धिं लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेष्वं विद्वान् ये समर्पयेत् तस्य विद्यां भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं नामं श्रीगणपतिस्तोत्रं सम्पूर्णम्. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः यशेम देवहितं यदायुः. ॐ शांती शांती शांती.
पाठीमागे आळेगावचा इतिहास या पुस्तकाचं लेखन पण वाघोले मॅडम यांनी केलेलं आहे. प्रकाशनासाठी नेताजी दादा पण त्या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय सुंदर पुस्तक जवळजवळ 8 वर्ष अथक परिश्रमाने परिश्रम घेऊन तयार केलेला आहे. तेही आपणा सगळ्यांना एक एक पुस्तक देत आहे. श्री क्षेत्र आळेगावचा स्थानिक इतिहास. अतिशय प्रेमळ पण होती, वळण लावणारी होती, शिकवण्यामध्ये वाकबगार होती. म्हणजे असे जे प्रसंग आहे शालेय ते माझ्या जीवनामध्ये असे कितीतरी सांगता येतील. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की कौटुंबिक जीवन म्हणजे अगदी व्यवस्थित संस्कारित घराण्यामध्ये जन्म झालेला, संस्कारित कुटुंब.
शिक्षण झाल्यानंतर याचा कोर्स केला, वेविंगचा कोर्स केला, रेमंडमध्ये लागलो. पण रेमंडमधलं तिथलं काही जमलं नाही, कारण तिथे एका कंपनीमधला तागा पास करण्यासाठीचं करप्शन फार मोठ्या प्रमाणात असायचं. दररोजचे लाखो मीटर कापड पास करावं लागायचं आणि 1 रुपया जरी म्हटलं तर दररोजचा लाखो रुपयांचा गैरव्यवहार त्यावेळेला व्हायचा. आणि ते चुलते कंपनीमध्ये असल्यामुळं तिथे वेविंग मास्टर म्हणून रेमंडमध्ये लागलो, पण ते नाही जमलं. नंतर B.Ed केलं. B.Ed केल्यानंतर
मी सुरेखा गजानन काळे, आत्ता गणोरे, सुरेखा बाळासाहेब गणोरे, राहणार भगूर, वीरा सावरकरांचं गाव, पण मी आता नाशिक रोडला शिफ्ट झालेली आहे. मुक्तिधामच्या मागे माझा बंगला आहे. नाशिक रोडला हार्ट ऑफ रेल्वे स्टेशन इथे माझं हॉटेल विशाल पॅलेस म्हणून आहे आणि टेक्स्टाईल शोरूम पण नाशिक रोड सुभाष रोड येथे आहे. मी पण त्यामध्ये हॉटेलमध्येही जाते, शॉपमध्येही बसते. तशी मी आधी गृहिणी होते. मला 2 मुली आणि एक मुलगा आहे. मुलगा इंजिनियर, पण तो शॉप सांभाळतो. एक मुलगी पण इंजिनियर आहे, ती दुबईला असते. जावई पण इंजिनियर आहेत. आणि मोठी मुलगी MCom fashion designer, ती पुण्यात आहे. त्यांचंही आता सिल्क हाऊस आहे. मी महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा नाशिक रोडमध्ये काम करत आहे, कार्यकारिणीमध्ये आहे. त्यामुळे माईकची सवय आहे. सूत्रसंचालन, प्रस्तावना, प्रास्ताविक हे सर्व करण्याची सवय आहे. आम्ही राज्यपालांकडे मराठी भाषेविषयी गाऱ्हाणं घेऊन गेलो होतो. मराठी भाषेला आता राज्यभाषेचा पुरस्कार मिळाला, त्यातही आमचा भरपूर सहभाग होतो. आम्ही अधिवेशनात धरणे आंदोलनही धरले होते. त्यामुळं तोही या जीवनात आनंद घेता येतो. रिटायरमेंटमध्ये असं काहीतरी काम करावंसं वाटतं. बाकी सगळं व्यवस्थित आहे.
म्हटलं काय लय शिस्त आहे, जे काय सायन्समध्ये शिकवले सगळं उलटं गेलंय. म्हणजे कसं काय झालंय, म्हणजे पहा शांतारामची वही, अहो डेन्सिटीचा घनतेचा प्रयोग आहे, रॉकेलची घनता 0.8 आहे, पाण्याची 1 आहे, यांनी कॅल्क्युलेशन झाले, सगळं उलटच गेलं. हां, मला खरा अनुभव आहे. म्हटले कशावर काय तरंगतं, तुम्ही मला व्यावहारिक ज्ञान शिकवलं, म्हणजे मी पैसे देणार नाही. सगळे अंगठे धरणारे होते, सगळे उभे राहिले, म्हणजे आम्ही नाही देणार. म्हणजे असा अनुभव आहे. दुसरा एक अनुभव असा आहे.
सर्वांचे. मी शाळेमध्ये असताना ते प्रसंग मला एवढे आठवत नाही, परंतु 79ला ऑगस्टमध्ये आर्मीमध्ये पहिल्याच सिलेक्शनमध्ये मी ऑगस्ट महिन्यामध्ये गेलो. 20 वर्ष आर्मीमध्ये सेवा दिली. 20 वर्षामध्ये भरपूर प्रसंग आले माझ्यासमोर.
20 वर्षानंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर पुन्हा
तर माझा पहिला नंबर आला असता. बरोबर आहे ना दादा? मी आता दादाच म्हणायचे, तुम्ही फार कमी बोलता, बोलतच नाही. आणि आता बोलायला लागलं तर आम्हाला काय थांबवावं लागतं, आम्हाला बोलू द्या. हा उलटा प्रवास झाला आहे. ही कृपा जी असते ही संतांची कृपा असते, भगवंताची कृपा असते. आणि त्या माध्यमातून दहावी नंतर कॉलेज झालं. कॉलेजनंतर सहकार क्षेत्रात काम करण्याचा योग आला आणि तोही आळ्यातच योग आला. आळ्यामध्ये दूध डेअरीच्या माध्यमातून कामाला सुरुवात झाली आणि त्या माध्यमातून मग पुढं पाणी पुरवठा संस्था असेल, पतसंस्था असेल, सर्व सहकार क्षेत्रामध्ये आजपर्यंत कार्यरत आहे. वय जरी 63 झालं, 64 सुरू होणार आहे, तरीसुद्धा अजून आमचे मित्र.
आपले मित्र राजेंद्र कानपाटील कुराडे यांच्या साईलीला गार्डन मंगल कार्यालयामध्ये आज आपण आपला 1979चा दहावीच्या बॅचचा म्हणजे गेट टुगेदर नाही का, मला काही इंग्लिश येत नाही बरं का, माझं जरा समजून घ्या, असा हा कार्यक्रम या ठिकाणी धरला आणि आपण सर्व उपस्थित झालात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं प्रथमतः मी आभार मानतो. खऱ्या अर्थाने राजेंद्र गुंजाळ असतील, राजू शेठ मुन्ना शेठ कोरडे असतील, आपले रवी शेठ गुंजाळ असतील आणि माऊली शेठ शिंदे आणि रवी वाघुले या सर्व मंडळींनी खऱ्या अर्थानं मनोहर तुझा काय तिकडून त्याला रेटा असायचा आणि त्याच्यामुळं हा आजचा सोन्याचा दिवस हा उगवला. खऱ्या अर्थानं आपण धन्य झालो. तुम्ही सर्वांनी आपले मनोगत व्यक्त करता करता सगळ्यांनी 46 वर्षाचा उल्लेख केला. आता मला काही 46 वर्षाचा उल्लेख करता येत नाही, मला 48 वर्षाचा उल्लेख करावा लागेल. 48 वर्षांची बॅच, नववी झालीच नाही ना, आठवी पास झालो आणि दिलं. चला, मराठी शाळेतून आपण पाचवीला इकडं आलो. मी एक महिना मराठी शाळेत आग्रामध्ये सुद्धा पहिली काढली, बालवाडी अंग इथं होती आळ्यामध्ये, पण महिनाभर काढल्यानंतर परत सर्व बहिणी आळ्याला असल्यामुळं मग परत आळ्याला आमची पहिलीला सुरुवात झाली. वाघुले सरांनी सांगितल्याप्रमाणे शिंदे गुरुजी हेडमास्तर होते, भालेराव गुरुजी पहिली दुसरीला, टिकेकर गुरुजी तिसरी चौथीला आपल्याला होते. आता तो सगळ्या इतिहास सांगायला एवढा टाईम नाही. हा हा मुळे गुरुजी होते. पाचवीला आलो तर काय सातवी म्हणजे पाचवीला आलो आपण आणि आपली अ ब क तीन तुकड्या झाल्या. अ ब क म्हटले सर्व विद्यार्थी आज जरी इथं हजर नसले आणि आपण मंडळी या त्यांनी प्रयत्न केल्यामुळं आपण सर्वजण जमा झालात. खऱ्या अर्थानं शिक्षण नसल्यावर किती तोटा होतो हे माझ्या आयुष्यात मी फार जवळून पाहिलं. आपल्याला इंग्लिश येत नाही, आपल्याला पुढं किती मोठ्याल्या माणसांमध्ये जर बसलो उठलो, जर दोन माणसं इंग्लिश बोलत असेल तर मला इकडं तिकडं पाहावं लागतं, नंतर नंतर डेअरिंग करून त्यांच्याबरोबर मी पाहतो, त्याच्यामुळं मला काही अडचण आली नाही. पण पाचवी, सहावी, सातवी, आठवी ह्या वेळेत जर आपण जर पाहिलं, खऱ्या अर्थानं आपण त्यावेळेस मुलं मुली म्हटल्यानंतर एक धामणीचा सापड, आता पास तर व्हायचं, कारण सरांनी क्लास टीचर आपल्याला पास तर केलं पाहिजे, मग काय करायचं? आम्ही गेलो सरांकडं, शिवाजीला म्हटलं हे काय काम करू आपण, चल. आम्ही त्यांनी एक पाकिट घेतलं पिवळा आणि मी एक पिवळा. कराड सरांकडे गेलो, म्हटलं सर रिझल्ट. ते काय म्हटले, देतो देतो. आम्ही दोघांनी जेव्हा टॅबलावर पाकिट ठेवली, अरे काय काय काय, अरे ठेव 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 ड्रावरमध्ये ठेव, काय काय म्हणून आम्हाला काय बोलले नाही, पण ड्रावर पडून गेले. शंभू सरांच्या अंगावरती हातावरती दीपक कुऱ्हाडे वावळ. आम्ही मुलींनी तुम्ही तक्रारी केल्या का डोके वावड्या, म्हणजे ते असंच असायचं. सकाळची घंटा झाली का शाळेची जशी का वर्ग भरतो सा, काही कुणी जरी काही काही केलं तर आमच्या दोघांवरती बारीक नवीन चेअरमन आम्ही शाळेत मागं बसायला, शिवाजी असायचा मध्ये, संजू आमच्यापेक्षा हुशार पण आमच्यामध्येच असायचा जरा. आणि असं या गमती जमती करता करता एक किस्सा सांगतो. विलास जाधव इथं बसलेला आहे की विलास तुला आठवतो का रे? हा पेपर होता मराठीचा, सहावीला का सातवीला रे? सातवीला ना. आता तो जाधव मी डोके, याच्या मागे माझा नंबर पेपर लिहायला नाही का. आता गोष्टी सांगितल्या पाहिजे ना खऱ्या, नाही का? झाला मग पेपर झाला, लिहिला बिहिला सगळं. हा पेपर लिहून गेला निघून तिथे ठेवून. आम्ही त्याचा पेपर घेतला, माझा पेपर त्याच्या इथं ठेवला, त्याच्यावर माझा नंबर टाकला आणि त्याच्यावर त्याच्या पेपरवर माझा नंबर टाकला. काय?
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.